लाल 8 निळा 5.
पृथ्वीराज वनवे Ramkhed red costume, Ruturaj Motale Karjat blue costume.
आणि दरम्यान समोरासमोर कुस्ती चालू झालेली आहे. आता कुस्तीच बघा,
वैभव वैभव जरा मॅट वडायला स्वयंसेवक बोलवा ना. मॅट जरा
आजच्या या जिल्हा निवड चाचणीसाठी करंजे येथून आलेले नामदेवराव मोकेकर यांचे देखील हार्दिक
मॅट वडा इकडे.
सुंदर दुहेरी पोट आणि आतली काही घडू शकते.
स्वागत.
दोनों भी खतरों के खिलाडी है. दोघांच्या बी रक्तामध्ये थांबणेच नाही. कुस्तीला चॅलेंज आलं होतं आणि चॅलेंज सक्सेसही झालेला. सोहेल पुन्हा आतली ओ ओ प प प प प प
स्वप्नील, बॅट रेज कर ना, त्याच हाताने कर, दुसऱ्या हाताने नको करू.
शबास
डॉक्टर या कुस्ती लावाय डॉक्टर.
92 किलो नंतर 79 किलोच्या कुस्त्या होतील. Ravi Gite Nagar red costume, Rohan Londhe sorry Amol Nare Parner blue costume.
शबास. दोघही जिदारीने लढतायत. दोघांची जिद्द बघा. या जीवनामध्ये या भूतलावरती बिना संघर्षाचं या जीवनामध्ये आतापर्यंत कुणाला काही मिळालं नाही, कुणाला कधी मिळतही नसतंय. असा दोघांचाही संघर्ष सगळ्यांना दिसायला लागलेला. दोघेही जीवाच्या आकांताने कुस्ती करतायत.
आणि मॅट विभागावरती संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्ट्यूम केलेले पृथ्वीराज वनवे पुढील फेरीत प्रवेश. चला चला 79 किलो रवी गीते, रवी गीते अमोल नरे, रवी गीते नगर रेड कास्ट्यूम पहिला पुकार 79 किलो मॅट.
रवी गीते, नगर, रेड कास्ट्यूम. चला चला चला. या गोष्टीनंतर अनंत गागरे, पारणे, रेड कास्ट्यूम तयार राहा. सौरभ गाडे, जामखेड, ब्ल्यू कास्ट्यूम मध्ये 79 किलो.
बाळासाहेब खामकर, आदिनाथ खामकर तलावाल्या. दादासाहेब नवले,
संदीप लटकेला पुढे चाललाय.
बाळासाहेब टेंबरे,
ओम केतमाळीस इंजुर्ड झाल्यामुळं संदीप लटकेला पुढे चाल.
भुजबळ सर.
संदीप लटकेला पुढे चाल.
तात्या.
43 कुस्त्या बाकी, 43.